काही सदस्य ग्रामसभेत असताना, सरपंच असताना जर तुम्ही सांगता आम्हाला विषय माहित नाही, मग बायपासचा विषय निघाला आणि टाळ्या कशा वाजल्या? तुम्हाला लाज नाही वाटली का टाळ्या वाजवायला? कोणीही असू दे, तेव्हा टाळ्या का वाजवल्या? तेव्हा लाज नाही वाटली का तुम्हाला? आज आम्ही बाधित आहे म्हणून तुम्ही सांगता आम्हाला विषय माहिती नाही.
भाऊसाहेब, मी तुम्हाला विनंती करतो, काहीतरी निर्णय घ्या. या आंदोलनाला कुठला गालबोट न लागावं हीच आमची इच्छा आहे आणि वेळ वाढवून घेऊ नका, काहीतरी निर्णय द्या.
पालघर जिल्ह्यातील मनोर येथील मनोर ग्रामपंचायत परिसरात आज एक असामान्य आणि निर्णायक चित्र पाहायला मिळालं. सोमवारी बावीस डिसेंबरला झालेल्या ग्रामसभेत मोखाडा जव्हार विक्रमगड मनोर पालघर या रस्त्याच्या विकासासाठी पर्यायी मार्गाने भूसंपादन करण्याचा ठराव मंजूर करण्यात आला होता. मात्र या ठरावाच्या विरोधात आज गायकवाड डोंगरी, हायस्कूल डोंगरी आणि पोलीस लाईन डोंगरी येथील सुमारे पंधराशे ते दोन हजार ग्रामस्थ ग्रामपंचायत कार्यालयात एकत्र जमले. या पर्यायी मार्गासाठी ज्या जागेचे भूसंपादन प्रस्तावित होते त्या जागेवर राहणाऱ्या गोरगरीब नागरिकांची राहती घरे थेट बाधित होणार होती. हा ठराव अंमलात आल्यास अनेक कुटुंबे बेघर होण्याच्या भीतीत आहेत. ग्रामस्थांनी स्पष्टपणे भूमिका मांडली, आम्ही विकासाच्या विरोधात नाही, आम्हाला रस्ता हवा आहे, पण विकासाच्या नावाखाली आमची घरे उद्ध्वस्त होऊ नयेत. महत्वाची बाब म्हणजे याआधी हाच रस्ता मुख्य विद्यमान मार्गाच्या रुंदीकरणातून करण्याचा प्रस्ताव होता. मात्र काही स्थानिक दुकानदाराच्या विरोधामुळे तो प्रस्ताव मागे पडला आणि अचानक नव्या पर्यायी मार्गाचा निर्णय ग्रामसभेत घेण्यात आला. आज ग्रामपंचायत कार्यालयात जमलेल्या प्रचंड जमावामुळे परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन ग्रामपंचायतीला ठरावावर तत्काळ निर्णय घ्यावा लागला. मोठ्या प्रमाणात झालेल्या गर्दीमुळे आणि नागरिकांच्या तीव्र विरोधानंतर ग्रामपंचायतीने सदर ठराव थांबवण्याचा निर्णय घेतला आणि त्या ठरावासंबंधी स्थगितीपत्र ग्रामस्थांना देण्यात आले. हा निर्णय म्हणजे ग्रामस्थांच्या एकजुटीचा आणि शांत आंदोलनाचा मोठा विजय मानला जात आहे. आजचा हा प्रकार स्पष्ट सांगतो, विकास हवा पण तो लोकांच्या घरावर नाही. निर्णय हवेत पण लोकांचा आवाज ऐकून. आता पुढे प्रशासन या प्रकल्पावर न्याय आणि पारदर्शकता निर्णय घेणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
कुठेतरी अंधारात ठेवलंय.
असं मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो. त्याच्यामुळे हा आम्ही मोर्चा आणलेला आहे. कारण की जेव्हा अजेंडा निघाला तेव्हा आमच्यापर्यंत ही चर्चा होती की रस्ता रुंदीकरणचा विषय आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर अचानक आम्ही ग्रामसभेला आल्यानंतर आपले नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना डायरेक्ट असे सरेंडर झाले जसं काही लोटांगणच घातलं त्यांनी की बायपास इकडचा रस्ता नाही निघणार आहे आणि बायपास, आणि बायपास पण असं सांगितलं ते आमचं गायकवाड डोंगरी, हायस्कूल डोंगरी, पोलीस लाईन डोंगरी इथं भुईसपाट करण्याचा एक त्यांनी मार्गच काढलेला आहे वाटते. म्हणजे तिकडे त्यांनी असं दाखवताना दाखवलेलं आहे की तिकडे लोकवस्तीत राहत नाही, तिकडे फॉरेस्ट राहतात आहे. त्याच्यामुळे ही आम्ही सगळी लोकसंख्या घेऊन आलेलो आहेत की तिकडे लोक राहतात आहेत, किडे मुंगे राहत नाहीयेत. त्याच्यामुळे त्यांनी सर्वे करून हे सगळं करायला पाहिजे होतं. आणि आमची आता अशी मागणी आहे की ती कालची ग्रामसभा स्थगित करून आम्हाला विशेष ग्रामसभेची आजच्या आज घोषणा करा आणि त्याच्यानंतर आम्ही ग्रामसभेमध्ये आम्हाला काय मांडायचं ते मांडू. कालची ग्रामसभा स्थगित झाली पाहिजे आणि त्याच्यामुळे आम्ही कालच्या ग्रामसभेमुळे आजच्या आज ताबडतोब आम्ही इथे आलेलो आहोत. आता तुमचं म्हणणं काय आहे ते सांगा मला.
सर्व ग्रामस्थांना पहिला उद्देशून एक विषय सांगतो की कालची जी ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेमध्ये तुमचा सर्वांचा आवाज आला पाहिजे. ग्रामसभेमध्ये किती लोकांना विश्वासात घेऊन आपल्या ख्वाजा मोल्ला डोंगरी, गायकवाड डोंगरी, हायस्कूल डोंगरी आणि पोलीस लाईन इथल्या लोकांना किती लोकांना विश्वासात घेऊन ह्या विषयावरती चर्चा झाली हे सर्वात पहिला सर्वांनी सांगायचं.
एकालाही नाही.
आवाज आवाज आला पाहिजे सगळ्यांचा. त्यानंतर जो रस्ता जाणार आहे सनसिटी पर्यंत तिथे कब्रिस्तान पण आहे. तर या सर्व तिथली कमिटी झाली, आमचे गावकरी लोक झाले, या सर्वांना किती लोकांना विश्वासात घेतलेलं गेलं आणि नंतर चर्चा झाली. सर्वात महत्वाचा विषय, आम्ही काही आमच्या आमच्या बाजारपेठेच्या विरोधात नाही, आमचे सर्व मित्र आहेत, गावकरी, आम्ही सर्व एकत्र आहेत. पण महत्वाचा विषय की तुम्ही शासनापर्यंत असा विषय पोहोचवलाय की सर्व गावकऱ्यांचा बायपाससाठी सपोर्ट आहे. हा तुम्हाला वरचा विषय सांगतो मी. खासदार साहेबांपर्यंत विषय असा गेलेला आहे की आम्हाला बायपाससाठी कुठल्याही गावकऱ्यांचा विरोध नाहीये, पण बायपासचा विरोध नसेल तर तुम्ही आमच्या घरांवरती येणार का? आमच्या ज्या गरीब लोकांनी आमचं आयुष्य घालवलं, वीस पंचवीस वर्ष घातले आणि मग एक छोटासा झोपडा बांधलेला आहे. तुमच्यासारखे लाखो रुपयाचे बंगले बांधलेले नाहीयेत. आमची कमाई त्या घरांवरती नाहीये, आमची कमाई त्या घरांवरती नाहीये. आमच्या लोकांना किमान फक्त घरपट्टी मिळते आणि गरीब तिथे पोट भरतोय, काम धंदा करतो, दोनशे रुपये दिवस काढतो आणि तिथे छोटासा झोपडा बांधतो. आणि हा विषय झाल्यानंतर तुम्ही डायरेक्ट येणार आणि आमच्या घरांना आज तोडायला तिकडनं बायपास देणार. हा बायपास जाण्याच्या आधी ज्या वेळेला गव्हर्नमेंटचे काल अभियंता आलेले होते, दोन मिनिटं शांत बसा, गव्हर्नमेंटचा अभियंता आला, त्याच्यापर्यंत ही माहिती गेली की ख्वाजा मोल्ला डोंगरी, गायकवाड डोंगरी, हायस्कूल डोंगरी, पोलीस लाईन आणि कब्रिस्तान या जागेवरती कोणाचीही वस्ती नाहीये. जर असा चुकीचा अहवाल शासनापर्यंत जाईल तर शासन काय करेल?
शासन काय करेल, डायरेक्ट तिकडनं तुम्हाला आदेश देईल की कोणाचा विरोध नाहीये, त्यामुळे तिकडनं तुम्ही बायपास काढू शकता, बरोबर आहे. पण आपल्या सर्वांना जर अंधारात ठेवत असाल, आम्हाला अंधारात ठेवत असाल आणि करत असाल तर तुमचा रस्त्याचा एक तुकडा पण तिथे बांधू देणार नाही आम्ही, एवढं लक्षात ठेवा. आणि जर याच्या पुढे याच्या पुढे जर शासनाला आमच्या गावकऱ्यांचा सपोर्ट हवा असेल, मी सत्ता पक्षामध्ये, मी भाजपमध्ये आहे, मी इथे पक्ष घेऊन आलेलो नाहीये, पण मी पण आमच्या सरकारच्या विरोधात उभा राहायला तयार आहे. जर आमच्या घरांच्या, गावकऱ्यांच्या, आमच्या स्वतःच्या पोटा पाण्यावरती येत असेल तर आम्ही सत्ता पक्ष भिक्षक सगळे गेले तेल लावत, पक्षाशी काही लेणं घेणं नाही आम्हाला. आज आम्ही गाव एकत्र आहे. आज आमचा मुस्लिम मोहल्ला जातोय, आज आमचे आदिवासी मोहल्ले जातात, आमच्या आदिवासी ज्या आहेत वस्त्या त्या निघून जातात. या कोणामुळे? वरच्या लेवलला चुकीचा मेसेज गेल्यामुळे आम्ही आज गावकरी म्हणून सर्व एकत्र आहेत. पुनीत भाऊंनी जसं सांगितलं तसं तुमच्याकडनं आम्हाला सविस्तर उत्तर हवं आहे. पण याआधी आमच्या सर्व लोकांना ही काल पब्लिक ग्रामसभेमध्ये उपस्थित नव्हती, कारण आम्हाला अंधारात ठेवलं गेलं. अंधारात ठेवल्यामुळे हा एवढा विषय तुमच्यापर्यंत पोहोचला नाही. आणि काल ज्या वेळेला सगळा आक्रोश निर्माण झाला त्यावेळेला आम्ही काही मोजक्या लोकांनी सांगितलं की आपल्याला गोंधळ घालायचा नाहीये, प्रामाणिकपणे शांततेमध्ये आम्हाला हा विषय तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. त्यामुळे आम्ही अधिकृतरित्या तुम्हाला तुमच्याकडनं जी घोषणा आहे आणि जसं पुनीत भाऊंनी सांगितलं की पुढची ग्रामसभा
ग्रामसभा स्थगित.
तुमची आपली आता पुढे पुढे जी विशेष ग्रामसभा लागणार आहे त्याची आम्हाला तारीख पण द्या.
कालच्या ग्रामसभेमध्ये झालेले विषय हे तुम्ही गृहीत धरू नये, गृहीत धरू नये आणि हा अहवाल तुम्ही पालघरला पाठवा पाठवायचा नाही तोपर्यंत दुसरी ग्रामसभा लागत नाही. तुम्ही विशेष ग्रामसभा लावा. अजे- विशेष विशेष ग्रामसभा कधी लावतील ते सांगा. अजेंड्यावर फक्त तो विषय घ्या.
आणि दुसरी गोष्ट, आम्ही आंदोलन काय आम्ही काय राजकीय स्टंट करायला आलेलो नाहीये. एक स्पष्ट सांगतो, हे लोकांच्या भावनेशी पण खेळत नाहीये, लोकांच्या जीवाशी खेळलं जाते. उद्या घरं तुटतील ना तर लोक अशा हादऱ्याने मरतील, अटॅक घेऊन लोक मरतील, ह्याचा विचार करा आणि ह्याच्यावर काहीतरी एक प्रतिक्रिया द्या. आम्ही कुठला राजकीय स्टंट करायला आलेलो नाहीये तिकडे.
हॅलो.
मी सर्व उपस्थितांचे मनोर ग्रामपंचायतीच्या वतीने स्वागत करतोय आणि एक नम्रतापूर्वक हॅलो न नम्रतापूर्वक खुलासा करतोय. आम्हाला वीस अकरा दोन हजार पंचवीसला भूसंपादन अधिकारी जे महेश सागर साहेब, जे पालघरला पूर्वी तहसीलदार होते, ह्या पत्रात असं लिहिलेलं आहे, फक्त ग्रामपंचायतीचा रोल ग्रामसभा लावण्याचा होता आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये. आणि ह्या ग्रामसभेला शासनाचे जे विविध खात्याचे अधिकारी आहेत ते तिकडे उपस्थित राहणार आहेत. आम्ही जी तीनला मीटिंग होती तर पावणे तीनला आदरणीय सरपंच साहेबांनी प्रांत अधिकारी जे आहेत, भूसंपादन अधिकारी महेश सागर साहेब, आमच्याकडे नंबर नव्हता, आम्ही चार पाच फोन करून तो नंबर काढला, त्यांना ह्यांनी फोन पण लावला तर कोणीही अधिकारी जर आलं नाही तर आम्ही ग्रामपंचायतीचा आमचा फक्त एवढाच रोल होता, ही ग्रामसभा लावायची, त्याची प्रसिद्धी द्यायची. दुसरा मुद्दा असा तुम्ही जे सांगता आहे का रस्ता रुंदीकरणाचा हा जो विषय, फक्त ह्याच्यात काय लिहिलेला विषय होता, पालघर जिल्ह्यातील मोखाडा जव्हार विक्रमगड मनोर पालघर रस्त्यासाठी भूसंपादन प्रकल्प ग्रामसभेचे आयोजन करण्याबाबत. त्याच्यामुळे आम्ही हाच विषय ठेवलेला. म्हणजे मी तुम्हाला परत एकदा नम्रतापूर्वक खुलासा करतो का हा रस्ता कुठून जाणार आहे ह्याची ग्रामपंचायतीला कुठल्याही प्रकारची कल्पना दिली नाही. जिथपर्यंत अधिकाऱ्यांनी जेव्हा तलाठ्यांनाही फोन केला, तलाठ्यांनी ते सरळ सांगितलं आमची तहसीलदार साहेबांनी मिटिंग लावले, ह्या रस्त्याबद्दल आम्हाला कुठल्याही प्रकारचं सूचना देण्यात आलेले नाही, त्याच्यामुळे मी मिटिंगला आहे, मी तुमच्या ग्रामसभेला येणार नाही. म्हणजे सरपंच साहेबांनाही उत्तर दिलं, मलाही तेच उत्तर दिलं. आणि ते जे साहेब आलेले कालचे मोडक साहेब, त्यांनी पहिली गोवाड्याची ग्रामसभा घेतली, नंतर ते शेलवालीला गेले. पावणे तीन वाजेपर्यंत ते तिथून निघणार नव्हते. मी त्यांना सांगितलं, साहेब आमच्याकडे लोक जमायला लागली, तुम्ही या. आमचा रोल फक्त जो ग्रामसभा लावण्याचा होता. म्हणजे मी परत एकदा नम्रतापूर्वक सांगतो का बायपास रस्ता होणार आहे हे ग्रामपंचायतीला ते मोडक साहेब बोलायच्या आधीपर्यंत आम्हाला म्हणजे पूर्ण ग्रामपंचायतीला कुठल्याही प्रकारची कल्पना नव्हती. त्याच्यामुळे ती जी त्यांनी ग्रामसभेचं आयोजन करायला लावलेलं त्याप्रमाणे आम्ही शासनाचे बी डी ओ साहेबांचं एक आम्हाला पत्र आहे ग्रामपंचायतीला, ते भूमी जे भूसंपादन अधिकारी आहेत त्यांचं एक पत्र आहे, त्या पत्राच्या अनुषंगाने मनोर ग्रामपंचायतीने ग्रामसभा आयोजित केली होती.
आपल्यासोबत मनोर ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत चेतन पाटील. काल ग्रामसभा झाली होती बावीस डिसेंबरला. सर, जी ग्रामसभा झाली होती रस्त्या रुंदीकरणाच्या संदर्भात तुम्हाला काय पूर्वकल्पना होती का त्याबद्दल?
आम्हाला त्याबद्दल काही कल्पना नव्हती. आम्हाला उपजिल्हाधिकारी भूसंपादक सूर्या प्रकल्प डहाणू यांचं यांच्या कार्यालयातून वीस अकरा दोन हजार पंचवीसला पत्र आलेलं का विशेष ग्रामसभा लावा रस्ता रुंदीकरणाबाबत. एवढंच फक्त माहीत होतं. त्याच्यासाठी मी इथल्या स्थानिक तलाठ्यांना फोन केला आणि विचारलं का तुमच्याकडे काय माहिती आली आहे का, तर त्यांनी त्यांच्याकडे पण कुठल्या प्रकारची माहिती नव्हती. आणि जे अधिकारी आले होते त्यांनी आम्हाला अर्धवट माहिती दिली, का पूर्णपणे माहिती नाही, फक्त एवढंच सांगितलं गेलं का रस्ता बायपास होणार आहे, कसा जाणार आहे, कुठून जाणार आहे, का मॅप वगैरे काहीच नव्हतं. त्याच्यामुळे लोकांनी त्याच्यावर तीव तीव्र विरोध केला. काही लोक म्हणजे बाय बाजारपेठातले जे लोक आहेत त्यांचं त्याच्यावर अनुमोदन होतं, पण जेव्हा पास बायपासवाला त्याच्यात काही लोकांनी विरोध केला आणि पूर्णपणे माहिती नव्हती, त्याच्यामुळे त्यांना सांगितलं गेलं का पुन्हा तुम्ही तुमचे दोन अधिकारी पाठवून आम्हाला कसा मार्ग कुठून जाणार आहे ते सांग सांगण्यात यावा ब त्यांनी आणि त्याच्यानंतरच पुढचे जे काय आहे ते करण्यात यावं. आणि त्याच्यासाठी आम्ही एक विशेष ग्रामसभा घ्यायची असं ठरवलं त्याच वेळेस त्याच ग्रामसभेमध्ये.
सर, जे आपले खासदार आहेत हेमंत सवरा आहेत, त्यांना जे व्यापारी आहेत त्यांनी सुद्धा ह्या संदर्भामध्ये पत्रव्यवहार केलेला होता, मग ग्रामपंचायतीला पूर्वकल्पना होती का ह्या संदर्भामध्ये?
नाही, त्याच्याबद्दल काही कल्पना नव्हती. ग्रामपंचायतला का व्यापारी लोकांनी सावरा साहेबांना पत्रव्यवहार वगैरे केला ही कल्पना नव्हती आम्हाला.
सर, तसंच बघायला गेलं जी कालची ग्रामसभा होती ती रस्त्याच्या संदर्भामध्ये होती, मग तुम्ही ग्रामस्थांना ह्या संदर्भामध्ये तरी सांगितलेलं होतं का? कारण ग्रामस्थांचा आरोप आहे का काल फक्त व्यापारी युनियन घटनाच होती, ग्रामस्थांना विश्वासात घेतलेला नाहीये असा ग्रामस्थांचा आरोप आहे.
नाही, काय जो रस्ता रुंदीकरणाचा विषय होता हा सगळ्यांच्या डोक्यात असंच होतं की हा रस्ता रुंदीकरण जो आपला मेन रस्ता आहे बाजारपेठेचा तोच रुंदीकरण होणार आहे असंच सगळ्यांना वाटत होतं. त्याच्यामुळे ग्रामस्थांनी एवढा आणि आपण अजिंठे पण वाटले होते, अजून दिवण दवंडी पट पिटवली होती, प्रत्येक एरियामध्ये जाऊन आमचं अनाऊन्समेंट झाली होती. पण लोकांच्या मनामध्ये असंच होतं की आपला मेन रस्ताच रुंदीकरण होणार आहे, त्याच्यामुळे काही लोक त्या भ्रमामध्ये आली नाही. आणि आम्हाला सुद्धा माहीत नव्हतं, ग्रामपंचायतला सुद्धा माहीत नव्हतं का बायपास होणार आहे असं. आणि अचानक इकडे असं बोलण्यात आलं की बायपास होणार आहे. त्याच्यानंतर
सर, तुम्ही अचानक बोलतात पण ग्रामस्थ असं बोलतात का तुम्हाला ऑलरेडी हे माहिती होतं?
नाही नाही आम्हाला याची काही कल्पना नव्हती. आम्हाला कल्पना असती तर आम्ही त्यांना सांगितलंच नसतं का पूर्णपणे आम्हाला मॅप दाखवा, कुठून कसा रस्ता जाणार आहे हे दाखवा. कारण की त्याच्या अगोदर ग्रामसभा होण्याच्या अगोदर सुद्धा मी तलाठ्यांना फोन केला होता का तुमच्याकडे काय माहिती आली आहे का, कुठून कसे सर्वे नंबर, कुठून गट, कोणाचे गट नंबर कसे जाणार आहेत काय, आणि प्रांतांना सुद्धा फोन केला होता पण त्यांनी फोन उचलला नव्हता.
सर, मग तुमची आता पुढची भूमिका कशी असणार आहे? एक तुम्ही सरपंच आणि तुमची ग्रामपंचायत म्हणून ग्रामस्थांना कशा प्रकारे सहकार्य करणार आहेत?
आता जास्तीत जास्त गावातल्या लोकांना बाधित नाही होणार याचा आम्ही प्रयत्न करणार. आणि रस्ता कुठून आता कसा जाईल हे तर मी तर नाही सांगू शकत, पण जास्तीत जास्त लोकांना त्याचा म्हणजे ज्यांचं काय जाईल त्यांना त्याचा फायदा मिळावा याच्यासाठी आम्ही लोकांसाठी शासनाबरोबर फाईट करणार.
सर, एक बघायला गेलं तर ह्या ठिकाणी व्यापारी संघटना पण येणार आज आणि उद्या. एक एक ठिकाणी ग्रामस्थ आहेत, एक ठिकाणी व्यापारी संघटना आहेत, मग तुम्ही नक्की काय करणार आहेत ह्यामध्ये?
काय गावाचं वातावरण चांगलं राहावं आणि सगळ्यांना एकत्र बसून त्याचा मार्ग काय निघेल याचा विचार करणार आणि लोकांना सगळ्या लोकांना एकत्र घेऊन त्याच्यावर काय पर्यायी मार्ग निघेल ते आम्ही करणार.
एक प्रकारे तुम्ही ग्रामस्थांच्या जे संसार त्यांचा उघड्यावर पडणार आहे त्यांच्या सपोर्टला असणार आहेत का तुम्ही?
मी माझं तरी असं म्हणणं आहे का व्यापारी लोकांचं पण आणि आपले जे डोंगरीवरची लोक आहेत त्यांचंही नुकसान न होता त्याच्यातून काय पर्यायी मार्ग निघेल.
राजकारणी लोकांचा किंवा अनेक वरच्या लोकांचा तुमच्यावर प्रेशर आला तर तुम्ही काय करतील?
असं तर कोणाच्या प्रेशरवर आपण राजकीय लोकांचा प्रेशर जरी आला तरी आपण गावासोबतच राहणार आणि गावाचंच काम करायचं आहे. गावांनी लोकांनी निवडून दिलं त्यांच्यासाठीच मी झटणार.
बघूया, आता सरपंचांनी सांगितलेलं आहे मी गावासोबतच आहे. आता बघूया येणाऱ्या दिवसातच काय ते आपल्याला समजणार आहे. काल बावीस डिसेंबरला मनोर ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभा झाली होती. त्याच्यानंतर आज तेवीस डिसेंबरला हजार ते दीड हजाराच्या संख्येने ग्रामस्थ रस्त्यावर उतरले होते. मोर्चा होता, पण हा मोर्चा शांततेत झाला होता. नक्की मोर्चा काय होता, काल असं काय झालं होतं ग्रामसभेमध्ये का आज रस्त्यावर ग्रामस्थ उतरलेले आहेत, त्याबद्दल काय?
काल बावीस तारखेला जी ग्रामसभा झाली त्याच्यामध्ये आम्हाला आम्हाला कळवण्यात आलं किंवा आम्हाला जी माहिती होती की रस्ता रुंदीकरणाच्या विषयी चर्चा होती कालच्या ग्रामसभेमध्ये. परंतु जेव्हा ग्रामसभा सुरू झाली तेव्हा रस्ता रुंदीकरणाचं तर सोडून द्या, जे अधिकारी आले होते त्यांनी डायरेक्ट सांगितलं की तो बायपास होणार आहे.
कोण अधिकारी आलेले?
मला वाटतं मोडक साहेब होते, मोडक साहेब आलेले होते. त्यांनी सुरुवातीलाच असं डिक्लेअर केलं की हा रस्ता रुंदीकरणाचा विषय नाही आहे आणि बायपास आहे. आता त्यांना बायपास जेव्हा त्यांना विचारलं तेव्हा ते बोलले हात नदी आणि तिथून सन सिटीकडे निघणार. म्हणजे याचा अर्थ काय होतो, आमचे ख्वाजानगर डोंगरी झाली, हायस्कूल डोंगरी झाली, गायकवाड डोंगरी झाली, पोलीस लाईन डोंगरी झाली, म्हणजे ह्या मार्गाने घेतील. आणि आम्हाला कोणालाही विश्वासात न घेता, आम्हाला काही कल्पना न देता त्यांनी डायरेक्टली असा रस्ता मंजूर करण्याचा म्हणजे त्यांनी सांगितलं. मग ह्याच्या विरोधात आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. आम्हाला हे मान्य
काल जे भूमिलेखवाले आलेले होते त्यांनी तुम्हाला काय मॅप वगैरे दाखवला का?
नाही दाखवला. आम्ही त्यांना वारंवार विचारत होतो, आम्हाला तुम्ही मॅप दाखवा, आम्हाला जे काही जी आर आलेलं ते दाखवा, पण त्यांनी एकही कागदपत्र दाखवले नाही.
अशी सुद्धा माहिती मिळत आहे का खासदारांपर्यंत जे आपले मोनरचे व्यापारी आहेत त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे? नक्की काय पत्रव्यवहार केलेला आहे?
बघा मॅडम, हे आम्हाला वर्बली माहिती आहे, अधिकृत माहिती नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर भाष्य करणं मला योग्य वाटत नाही. आता त्यांनी केलं असेल तर तर त्यांचं त्यांना माहिती आहे, पण आम्हाला फक्त अशी अधिकृत माहिती नाही, त्याच्यामुळे मी त्याच्यावरती काय भाष्य नाही करणार.
जे आता मोठ्या संख्येने ग्रामस्थ रस्त्यावर उतरले होते त्यांचा संसार उघड्यावर पडणार आहे, त्याबद्दल तुम्ही काय बोलणार आहेत?
मॅडम, तेच आहे आमचं की रस्ता उगा उघड्यावरती नाही, अक्षरशः भुईसपाट होतील ते लोक, म्हणजे त्यांना जीव देण्याशिवाय दुसरा काय पर्याय राहणार नाही, ही परिस्थिती येणार आहे. कारण की तीस तीस चाळीस चाळीस वर्ष लागतात एक घर बांधायला आणि त्या घरांवरती जर सगळं बुलडोजर आणि हे फिरणार असेल तर लोक जाणार कुठे? त्याच्यामुळेच आम्ही ह्या मोठ्या संख्येने आम्ही उतरलेलो आहेत की अक्षरशः म्हणजे आमच्या पोटावरती ना आमच्या गळ्यावरती तलवार लावल्यासारखं झालेलं आहे ते.
तुम्ही आत्ता बोलतात, पण काल जे सरकारी कर्मचारी आले आले होते भूमिलेखचे, त्यांनी काहीतरी सर्वे केलाच असेल किंवा त्यांच्याकडे काहीतरी कागदपत्री असणारच, म्हणून ते ठामपणे ज्या बायपासला मंजुरी देत आहेत आणि जो आपला मेन मार्केट आहे तिथून न हे करता, म्हणजे कुठेतरी काहीतरी झालेलंच आहे ना.
मॅडम, त्यांना तेच आम्ही काल मी ग्रामसभेमध्ये मी स्वतः हजर होतो आणि मी कालपासून त्यांना तोच प्रश्न विचारतो, आम्हाला तुम्ही काहीतरी दाखवा, काय सर्वे केलेला आहे किंवा काय जी आर आहे, पण त्यांनी काय दाखवलंच नाही, वर्बलीच फक्त चर्चा केली. त्याच्यामुळे त्या त्या ग्रामसभेला आम्ही स्थगिती देण्यासाठी आज आलेलो आहेत की आमच्याकडे आम्हाला आम आम्हाला जे मनाला पाहिजे होतं, जसं आम्हाला यो त्यांच्याकडनं जे योग्य उत्तर पाहिजे होतं ते आम्हाला मिळालेलंच नाही मिळत.
काल जी ग्रामसभा झालेली होती तर तुम्हाला ग्रामपंचायतीने काही पूर्वकल्पना दिली होती का? काही कसल्या संदर्भामध्ये ग्रामसभा आहे?
पूर्वकल्पना आम्हाला अशी होती की ग्रामसभेमध्ये फक्त विशेष ग्रामसभा घेतली गेलेली, त्यामध्ये आपला रस्ता रुंदीकरणाचा विषय प्रलंबित जो आहे तो मार्गी लावायचा होता. पण आम्ही ज्यावेळेला ग्रामसभेमध्ये गेलो, जसं पुनीत भाऊंनी आता सांगितलं की ग्रामसभेमध्ये गेल्यानंतर त्यांनी डायरेक्ट टाळ्या वाजवण्या चालू केल्या आणि आम्हाला विषय व्यापारी वर्गाने जो विषय मांडला होता गव्हर्नमेंटकडे, अभियंत्यांकडे, आपल्या ग्रामपंचायतमध्ये जो विषय मांडला होता की आम्हाला गावातनं रस्ता नको आहे, आम्हाला बायपास हवा आहे.
कोणी टाळ्या वाजवल्या?
आता बायपासचा हा विषय हा प्रलंबित राहील, हा विषय तोपर्यंत ठीक होता.
पण ज्या वेळेला आम्हाला ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेमध्ये समजलं की बायपास जो जातोय तो आमच्या जवळजवळ जे ख्वाजानगर डोंगरी आहे, गायकवाड डोंगरी आहे, हायस्कूल डोंगरी आहे, पोलीस लाईन डोंगरी, या डोंगरींवरनं जातोय आणि तिकडच्या लोकांना जराही विश्वासात न घेता तो विषय पुढे चालवला गेला. त्यामुळे संध्याकाळी सर्वांच्या ह्या लक्षात आलं आणि सर्व सर्व आक्रोशामध्ये होते आणि आज त्यांनी सर्वांनी जवळजवळ हजार ते दीड हजार लोकांनी आम्ही मूकमोर्चा मूकमोर्चा म्हणजे शांतपणे मोर्चा काढला. कुठलाही अपप्रचार नाही, अप अपशब्द नाही, कुठलाही नाही, कोणाचे कोणाचाही विरोध नाही आम्हाला.
मग मोर्चामध्ये नक्की एकंदरीत आज काय झालेलं आहे?
आम्हाला आजच्या विषयामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा होता की आमची जी गोरगरीब लोकं आहेत ज्यांना वीस पंचवीस वर्ष लागतात एक छोटंसं झोपडं बांधण्यासाठी, आणि एवढी वर्ष लागल्यानंतर जर तुम्ही डायरेक्ट जाहीर करणार असाल की बायपास अशा अशा ठिकाणून जातोय आणि अशा ठिकाणच्या लोकांना गव्हर्नमेंटकडनं काहीही मोबदला मिळणार नाही आहे, हे आम्हालाही अधिकृत माहिती आहे. त्यामुळे आमच्या लोकांची जर घरं जाणार तर ती कुठे जाणार? जव्हार, मोखाडा, तलासरी या साईडला शिफ्ट केली जाणार का? त्यांचं उभं आयुष्य इथे धंदा, व्यवसाय, नोकरी सगळं बसलेलं आहे आणि ते जर अचानक असं निघून जाणार असेल तर मग त्या लोकांनी काय जीव द्यावा का, हा प्रश्न पडला.
आजच्या मोर्चामध्ये ग्रामपंचायतीने कशा प्रकारे सहकार्य केलं आहे?
ग्रामपंचायतची भूमिका यामध्ये अशी राहील की आमची कालची ग्रामसभा होती, जसं आम्ही सर्व एकत्र मिळून आम्ही आज गेलो, आम्ही कालच्या ग्रामसभेला आम्ही स्थगिती देण्याचा आम्ही त्यांच्याकडे अर्ज दिला होता आणि त्याच्यावरती त्यांनी आम्हाला आश्वासन, त्यानंतर एक अर्ज आम्हाला दिला की आम्ही वरच्या अधि वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बोलून आम्ही हा कालचा जो ग्रामसभेचा विषय आहे तो स्थगित कर करतोय. त्यामुळे कुठेतरी त्यांची भूमिका आम्हाला आमच्या बाजूने दिसली, पण आमच्या ह्या भूमिकेनंतर आम्हाला कुठल्या गावकरी कोणत्याच लोकांचा विरोध नाही आहे हे तुर तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा जाणीव करून देतो. आम्हाला ग्रामपंचायतकडनं आता काय सहकार्य मिळते ते आम्हाला पुढच्या नऊ तारखेला जी ग्रामसभा आहे त्यावेळेला समजेल पुन्हा.
पण मग ग्रामपंचायतीने आश्वासनं दिलेली आहेत, प्रत्येक जण आश्वासनं देते, अंमलात आणणार ना?
नाही, अंमलात नाही आणलं तर आम्ही ग्रामस्थ आहेतच ना, आम्ही आमचे सर्व सामाजिक लोक आहेत, आम्ही सर्व धर्माची लोक एकत्र आहोत, आम्ही सर्व धर्माची लोक एकत्र पुन्हा जाऊ, हजार दीड हजार नाही आम्ही दहा हजार लोक घेऊन जाऊ. त्यामुळे आम्ही फक्त आश्वासनावरती ठेवणार नाही आहेत.
तुम्हाला रस्त्याला विरोध नाहीये तुमचा?
आम्हाला रस्त्याचा विरोध कुठेच नाही आहे. एवढाच विषय आहे की कोणत्याच व्यक्तीच्या पोटावरती पाय जाऊ नये, कोणाच्या स्वतःच्या घरावरती काय जाऊ नये, पण काहीतरी विकास होताना कोणाचं तरी नुकसान होणार, पण ते नुकसान दरवेळेला आमच्या आदिवासी समाजाने घ्यावं का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे.
आपल्यासोबत ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत, तुम्ही एक सदस्य आहेत, तुमची काय भूमिका असणार आहे? एवढे जण लोक रस्त्यावर आज उतरलेले आहेत त्याबद्दल?
काल जी ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेमध्ये बाकीच्या सदस्यांना, सरपंचाला ना भाऊसाहेबाला पण माहिती नव्हतं का हा जो रोड होणार आहे बायपास तो तिकडून जाणार आहे, अशा म्हणजे कुठलीच आम्हाला माहिती कुठलीच माहिती आणि कुठलं आम्हाला मार्गदर्शन भाऊसाहेबांनी आणि यांनी केलं नाही, कोणी आपले भाऊसाहेबांनी आणि सरपंचांनी. आणि सरपंचांना पण माहिती नव्हतं का हा रस्ता बायपास तिकडून होणार आहे असं.
पण सर, एकंदरीत काल मग मीटिंग होती तर मीटिंग मध्ये तेच होतं ना, रस्त्याच्या बायपासाबद्दलच होतं ना, तुम्ही कसे बोलतात मग ग्रामपंचायतीला माहिती नाही?
ग्रामपंचायताला कसं काय माहिती नाही, त्यांनी शासनाने ही ग्रामसभा ठरवली का या या दिवशी ग्रामसभा घ्यायची. त्या व्यापारी वर्गांनी त्यांच्यावर प्रेशर, आम्हाला आता माहिती पडलं का प्रेशर पण आणलं का बाबा ही ग्रामसभा या या दिवशी तुम्ही ठरवा. त्याच्यानंतर ग्रामसभा ही जेव्हा झाली त्याच्यानंतर ही व्यापारी वर्ग जास्त होते. आमचा आदिवासी भाग तिकडे त्या साईडला गायकवाड डोंगरी, हायस्कूल डोंगरी, पोलीस स्टेशन डोंगरी, हे हे कुठलेच ग्रामस्थ तिथे नव्हते. कारण की त्यांना माहिती आहे का रस्ता जो होणार आहे तो इथूनच होणार आहे, हा बायपास इथूनच होणार आहे. आणि हे ठरलेलं जेव्हा तो भूमी जो अभियंता आलेला, अभियंत्यांनी कुठलाही मॅप वगैरे आम्हाला दाखवला नाही, ग्रामपंचायतला पण दाखवला नाही, याला नाही. त्यांनी एका शब्दात सांगून टाकितलं सांगून टाकलं की हा बायपास नदीकडून होणार आहे.
सर पण बघा ना, त्या ठिकाणी व्यापाऱ्यांनी टाळ्या वाजवल्या म्हणजे काहीतरी कुठे आहे ना.
आता हे आम्ही सांगू शकत नाही, हे स्पष्टपणे सांगू, अधिकृतपणे आम्हाला माहिती आलेली नाही मिळत. जर आम्हाला माहिती असतं तर आम्ही नक्की तुम्हाला शेअर केलं असतं गोष्टी.
मग तुम्ही आता ग्रामपंचायत म्हणून तुम्ही ग्रामस्थांच्या सपोर्ट आहेत?
हो, ग्रामस्थांच्या सपोर्ट आहेच, म्हणून आम्ही त्या रस्त्या सदस्य असून, आम्ही प्रतिनिधी असून आम्ही गावाच्या विरोधात जाऊ शकत नाही. आमची पण घरं जातात ना, गोरगरिबांची घरं जातात तिथून.
कित्येक वर्षापासून मनोरची ट्रॅफिक ही मोठी समस्या आहे, पण ग्रामस्थांचा असं आहे की जी ट्रॅफिकची समस्या सुटायला पाहिजे, पण कुणाचा संसार उद्ध्वस्त कोण रस्त्यावर न येता ही समस्या सुटायला पाहिजे आणि मनोरचं रस्ते रुंदीकरण हे होणं गरजेचंच आहे. तर काय बोलणार आहेत?
ॲक्च्युली मनोरचं रुंदीकरण हे होणं काळाची गरज आहे, कारण येता जाता सकाळ असो संध्याकाळ असो, संध्याकाळी पाच वाजेनंतर ते सात वाजेपर्यंत दरम्यान इथे माणसाला पाय ठेवायलाही जागा नसते. एवढी ट्रॉफिक होते की रस्त्याला माणूस रस्ता क्रॉस करू शकत नाही, येण्या जाणारा नेहमी. आणि इथे मनोरमध्ये ते एवढे प्रसंग होतात की दर महिन्याला एक तरी ॲक्सिडेंट हे होतंच, भले ते मनोरच्या सेंटरला असो की चारी साईडला असो. कारण ॲक्च्युली बाजारपेठ जर मोठी झाली तर इथे लोकांना जागा अवेलेबल होईल गाडी उभी करण्यासाठी, लोकांना जाण्या येण्यासाठी, आणि प्रत्येक हा पे स्पेस वाढेल. आणि कसं होतं की जिथे जिथे आता रिक्षा स्टँड झालेत, इको स्टँड झालेत, तर लोकांना कुठलीही इथे सोय भेटत नाही आहे.
पण सर, हे रुंदीकरण चालू आहे, इथे दुकानदारांचा विरोध आहे इथे रुंदीकरणासाठी, मग काय?
नाही, मला कोणाच्या दुकानदारावर किंवा कोणाच्या याच्यावर माझा विरोध नाही आहे की कोणालाही माझा असं काय नाही आहे, पण त्यांचं पण नुकसान नाही व्हावं. आणि जो पण रस्ता आता मार्गी लागेल की ज्यांनी जसं बायपास ठरवलं आहे, बायपासामध्ये लोकांची घरं जात आहेत, ती घरं जाण्याच्या ऐवजी जर आपलं रस्ता रुंदीकरण असेल आणि जिथे शंभरच असेल तिथे वीस टक्के होऊ द्या, म्हणजे ना त्यांचं नुकसान ना यांचं नुकसान. तर कोणाचं माझं असं म्हणणं आहे की व्यापारींचं पण नुकसान नको आणि आमचंही नुकसान नको.
आपल्यासोबत मनोरचे माजी सरपंच आहेत, ह्याच्या अगोदर सुद्धा रस्ता बायपासचा निघाला होता, त्या संदर्भामध्ये काय?
जेव्हा मी अठ्ठ्याण्णवला सरपंच होतो त्यावेळेला बायपासचा विषय आम्ही सर्व व्यापाऱ्यांना बोलवलेलं होतं आणि आपण सांगितलं आपल्याला आता भविष्यासाठी आपल्याला पुढचा विचार कर करून आपण बायपासची तयारी करूया. तर त्यावेळेला इथल्याच व्यापाऱ्यांनी सांगितलं की आपल्याला बायपासची काही गरज नाही असं आम्हाला इथे सांगण्यात आलं. मग आम्ही तिथे ते थांबवण्यात आलं.
अर्ज आहे एक हजार ते दीड हजार लोकांचा आहे, दीड हजार लोकांचा, त्याचाही स्पष्ट उल्लेख केलेला आहे. वरील विषयान्वये आपणास मी हे पत्र आमच्या बीडीओ साहेबांना लिहितो. वरील विषयान्वये आपणास कळविण्यात येते की आपल्या व माननीय सक्षम प्राधिकारी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे साठ यांच्या दिनांक वीस अकरा दोन हजार पंचवीस व आपले दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीसच्या आदेशाप्रमाणे मनोर ग्रामपंचायत यांनी जावक क्रमांक एकोणीसशे अडतीस दिनांक दोन बारा दोन हजार पंचवीस रोजीच्या अजिंठ्याप्रमाणे दिनांक बावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. सदरच्या ग्रामसभेकरिता कार्यकारी अभियंता राष्ट्रीय महामार्ग विभाग ठाणे यांचे शाखा अभियंता श्री सतीश मोडके उपस्थित होते. महसूल विभाग यांचे कोणतेही अधिकारी उपस्थित नव्हते. तसेच दिनांक बावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी ग्रामसभेकरिता गावातील एकूण एकशे ब्याऐंशी मतदार नागरिक उपस्थित होते. सदरच्या ग्रामसभेत शाखा अभियंता यांनी मनोर मुख्य बाजारपेठेतील रस्ता जाणार नाही तर तो हात नदीच्या पुलाच्या पुढील बाजूने पुढे सनसिटी बिल्डिंगच्या कडे नदी प्रवाहालगत बायपास रस्ता जाणार आहे असे स्पष्ट केले. त्यावेळी गावातील जे व्यापारी बंधू उपस्थित होते त्यांनी त्यांचे स्वागत केले. परंतु सदरच्या ग्रामसभेत उपस्थित असणाऱ्या बायपास महामार्गामुळे बाधित होणाऱ्या ग्रामस्थांनी त्यास तीव्र विरोध केला व आपल्या भावना तीव्र व्यक्त केल्या. काल संध्याकाळी मनोर ग्रामपंचायत हद्दीतील गायकवाड डोंगरी, खाजानगर डोंगरी, हायस्कूल डोंगरी, पोलीस लाईन डोंगरी, मनोर कब्रस्तान समिती यांची मीटिंग झाली व गावातील जवळजवळ एक हजार ते पंधराशे ग्रामस्थ यांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर भव्य मोर्चा व सभा घेण्यात आली. सदरच्या सभेत गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. त्यांनी दिनांक बावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी ग्रामसभेत पारित झालेला ठराव रद्द करण्याबाबत लेखी निवेदन दिले व लगेच दोन दिवसात ग्रामसभा आयोजन करावी ह्याबाबत आपल्या तीव्र भावना मांडल्या. मनोर ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच श्री चेतन पाटील व ग्रामपंचायत अधिकारी नितीन पवार यांनी खुलासा करताना मनोर ग्रामपंचायत ही पेसा क्षेत्रातील ग्रामपंचायत आहे. ग्रामसभेकरिता शासनाचे जे नियम आहेत पंधरा दिवस पूर्ण झाल्यावर ग्रामसभा लावण्यात येईल, त्याचा अजिंठा आजच काढण्यात येईल व नियमाप्रमाणे ग्रामसभा लावण्यात येईल असे स्पष्ट सांगितले. परंतु ते ऐकण्यासाठी लोकांनी स्पष्ट नकार दिला. तसेच दिनांक बावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या संपूर्ण ग्रामसभेच्या कामकाजाला स्थगिती देण्यात यावी असे सूचित केले. त्यामुळे आज दिनांक तेवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी आलेल्या धडक मोर्चात ठरल्याप्रमाणे दिनांक बावीस बारा दोन हजार पंचवीसच्या ग्रामसभेला लोकांच्या तीव्र भावना लक्षात घेता ग्रामपंचायत मनोर ह्या पत्राद्वारे स्थगिती देत आहे.
सदरच्या विषयाकरिता परत दिनांक नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता जिल्हा परिषद शाळा मनोर यांचे पटांगण येथे खास ग्रामसभा ग्रामसभा आयोजित केली आहे. सदरच्या होणाऱ्या ग्रामसभेकरिता शासनाच्या सर्व विभागाचे अधिकारी उपस्थित राहतील. याबाबत आपण योग्य त्या लेखी सूचना जशा आमच्या ग्रामपंचायतीला दिल्या त्या सर्व संबंधित विभागांना नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी मनोर ग्रामपंचायतच्या ग्रामसभेकरिता उपस्थित राहण्याबाबत देण्यात याव्या ही विनंती.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.